सोशल मीडियावर कोण कधी आणि कसं व्हायरल होईल काहीच सांगता येत नाही. इंस्टाग्राम, फेसबुकवर रील्स बनवून अनेक जण रातोरात चर्चेत येत असतात. यामध्ये सध्या चर्चेत आहेत असंच एक गावाकडचं जोडपं. या तरुणानं बायकोच्या जन्मदिवसाला चक्क हत्ती घेतलाय. सध्या अशीच एका हॉटेल व्यावसायिकाची सोशल मीडियावर तुफान म्हणजे तुफान चर्चा पाहायला मिळते आहे. नमस्कार, मी प्रवीण पाटील, तुम्ही पाहताय Bindass News. Hotel Bhagyashree या नावानं असलेल्या या हॉटेल चालकानं बायकोच्या बर्थडेला नवी कोरी फॉर्च्युनर गाडी घेतली आणि माध्यमांवर एक चर्चा सुरू झाली. नेमकं काय आहे हे Hotel Bhagyashri प्रकरण आणि का होते इतकी चर्चा, जाणून घेऊया सविस्तर. हॉटेल भाग्यश्रीची का होते चर्चा, नाद करती का यावंच लागतंय. Hotel Bhagyashri एक नंबर क्वालिटी, एक नंबर क्वांटिटी, दोन लाख खर्च केलेत, भरपूर स्टॉक आणलाय. आज वार मंगळवार, आज वार बुधवार, सकाळचे साडे अकरा वाजलेत, दहा कापलेत, संध्याकाळी अजून पाचचं नियोजन आहे. असा आवाज अनरील सध्या सोशल मीडियावर नेहमीच ऐकायला मिळतोय. या हॉटेल मालकाचं नाव आहे नागेश मडके. धाराशिव या जिल्ह्यातील तुळजापूरमधील हे हॉटेल व्यावसायिक आहेत. आपल्या हटके स्टाईलमध्ये हॉटेलची जाहिरात करत त्यांनी सोशल मीडियावर तुफान प्रसिद्धी मिळवली. दररोज हॉटेलची गर्दी, कापलेल्या बोकडांची संख्या असं सांगत ते आपल्या व्यवसायाची अपडेट देत असतात. त्यांची हीच हटके आणि खास स्टाईल नेटकऱ्यांच्या प्रचंड आवडली आहेत, पसंतीस पडली आहेत. त्यांच्या रील्सला प्रचंड प्रतिसाद पाहायला मिळतोय. अर्थातच यातून त्यांनी त्यांच्या हॉटेल व्यवसायही अमर्याद वाढविला आहे. लोकही भरपूर प्रमाणात सपोर्ट करताना पाहायला मिळत आहे. आता याच पठ्ठ्यानं बायकोच्या बर्थडेला हत्ती घेतलाय. दोन दिवसांपूर्वी हॉटेल भाग्यश्रीच्या मालकांनी बायकोच्या वाढदिवसानिमित्त टोयोटा कंपनीची महागडी नवी कोरी फॉर्च्युनर खरेदी केली, ज्याचा व्हिडिओ त्यांनी सोशल मीडियावर त्यांच्या खास स्टाईलमध्ये शेअर केला होता. फॉर्च्युनरला हत्ती घेतला हत्ती म्हणत त्यांनी पोस्ट केलेला हा व्हिडिओ सर्वांना आवडला. सोशल मीडियावर अक्षरशः धुमाकूळ या व्हिडिओने घातला. सोशल मीडियावरून रील्स बनवणाऱ्या या बहादरानं एवढी महागडी गाडी दिल्यानं नेटकरीही चकित झाले. कायम आज हॉटेल बंद आहे असं सांगणाऱ्या व्यावसायिकानं अगदी काही महिन्यात एवढी महागडी गाडी कशी घेतली असा सवाल नेटकरीही त्यांना त्यांना विचारत आहेत. मात्र जिद्द, अडचिकाटी हेच आपल्या यशाचं कारण असल्याचं हॉटेल भाग्यश्रीचे मालक सांगतात. माझ्या हॉटेल व्यवसायात पत्नीनं साथ दिली, त्यामुळे मी यशस्वी झालो, म्हणूनच पत्नीला गाडी गिफ्ट दिल्याचं त्यांनी सांगितलंय. युवकांनी कोणत्याही वाईट मार्गाला न जाता व्यवसायाकडे वळा, व्यसनाधीन होऊ नका असं आव्हानही त्यांनी केलंय. आता थोडक्यात एका अंगठाछाप व्यक्तीच्या या उत्तुंग यशाची सोशल मीडियावर तुफान चर्चा होते. नेटकरीही त्यांच्या या यशाचं कौतुक करताना आपल्याला पाहायला मिळतंय. दरम्यान सोशल मीडियाचा हा जमाना आहे. सोशल मीडियामध्ये कोण केव्हा व्हायरल होईल आणि कोणाला कसं यश मिळेल सांगता येत नाही.